जुना विडी घरकुल येथील प्रभाग दहा मध्ये समाजसेविका सौभाग्यलक्ष्मी तुम्मा यांच्या वतीनं मागच्या महिन्यात सोलापुरात झालेल्या अतिवृष्टीमुळे प्रत्येकाच्या घरात पाणी शिरले होते. त्यामुळे विडी घरकुल भागातील अनेक नागरिकांचे जीवनावश्यक वस्तू, धनधान्याचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याने तसेच येणारी दिवाळी ही आनंदात साजरा करण्यासाठी गरजवंतांना दिवाळी साहित्य वाटप करण्यात आले. तसेच भागातील महिलांसाठी हळदी कुंकू कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या प्रसंगी उत्तर सोलापूरचे आमदार विजयकुमार देशमुख, सामाजिक कार्यकर्ते रुपेशकुमार भोसले, शेखर इगे, रोहन सोमा, सौभाग्यलक्ष्मी तुम्मा आदी मंचावर उपस्थित होते. तसेच माजी नगरसेवक अमर पुदाले व नरेंद्र तुम्मा उपस्थित होते. या प्रसंगी आमदार विजयकुमार देशमुख यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
नगरसेवक अमरजी पुदाले, ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केले, आमचे सहकारी मित्र माननीय रुपेशजी भोसले साहेब, आपल्या ताई तुम्हा ताई, या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले ॲडव्होकेट सोमा साहेब व तसेच इगे साहेब, उपस्थित असलेले सगळे सन्मान्य व्यासपीठ, उपस्थित असलेले सगळे माझे माता बंधू भगिनी, आज खरं तर मी जास्त बोलणार नाही, पण ज्यांनी काम करत असतो त्याचा आभार तर तुमच्या सगळ्याच्या वतीनं मानण्यासाठी मी इथं उभा आहे. कारण आपल्याला माहीत आहे की आपल्या संकटामध्ये जेव्हा आपल्याला पाऊस अतिवृष्टी झालं तेव्हा या बिडी घरकुलमध्ये जे पाणी आलं ते पाणी आल्यावर पहिल्यांदा फोन कोणी केलं असेल तर पहाटे चार वाजता रुपेशनी. म्हणजे आपल्यासाठी सातत्यानं रात्र असू द्या दिवस असू द्या पहाटेच्या वेळी पाणी आलं आणि ते कळवून ताबडतोब यंत्रणा मागून घेण्यासाठी त्यांचं सातत्यानं धडपड चालू होतं. आणि मी त्यांनी म्हणल्याप्रमाणे आयुक्तांना फोन केलो, सगळ्यांना फोन करून यंत्रणा पाठवून देण्याचा प्रयत्न केला. पण पाऊसच एवढ्या मोठ्या प्रमाणात होतं की वरपासून मुळेगावच्या पुढेपासून पाणी आणि इकडून एम I D C पासून पाणी सगळं या बिडी घरकुलमध्ये आल्यामुळं आपल्या सगळ्याला दोन तीन दिवस फार मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागला. आपल्या मी दोनदा येऊन गेलो आणि आपल्या इथं सगळ्यांच्या घरा घरांनाही बघितलो की घरं पूर्णपणे पाण्यामध्ये बुडून गेले होते. आपले घरं पाण्यामध्ये पूर्ण बुडून गेलं, आपल्याला फार त्रास सहन करावा लागला. आणि यंदाच दसरा मात्र या सोलापूर जिल्ह्यामध्ये कुठंच झाला नाही. आणि ह्या वर्षीचा दिवाळी जेमतेम आहे, कारण आपलं घरच नीट नव्हतं. आपण आपल्याला एवढं मोठं आर्थिक संकट आलं आणि त्यामुळं अनेक शेतकऱ्यांचं शेती वाहून गेलं, जमीन पीक संप. आपण टी व्हीमध्ये बघत असता, आम्ही तर समक्ष जाऊन बघत असतो, पण टी व्हीमध्ये बघत असल्यामुळे एवढ्या मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे की या वर्षी जर
या संकटाच्या काळामध्ये आम्ही सामाजिक कार्याच्या माध्यमातून त्यांचं दुःख थोडं का होईना पुसण्याचा प्रयत्न करतो. त्यांच्या चेहऱ्यावर त्या थोड्याशा दुःख पुसल्यामुळे त्यांच्या चेहऱ्यावर आनंद निर्माण करण्याचा प्रयत्न या माध्यमातून करण्याचा प्रयत्न करतो. आता परवा आपल्या जे संकट कोसळलं होतं त्या ठिकाणी मालकांना मी पहाटे चार वाजता फोन केला होता. मालकांनी चार वाजता फोन उचलला होता आणि तातडीने आपल्या संकट घरकुलवर कोसळल्यानंतर मालकांनी चार वाजता फोन उचलून आपल्या आयुक्त साहेबांना आणि उपायुक्त साहेबांना फोन करून तातडीने या संकटाचं नियंत्रण करण्याचं काम आदरणीय विजयकुमार देशमुख यांनी केलेलं आहे. आणि असा आमदार आपल्याला लाभला आहे. गेल्या पंचवीस वर्षापासून आपल्या मतदारसंघाची इतकी जोमाने काळजी घेत असतात, त्या काळजीपोटी आपलं संकट दूर करण्याचा प्रयत्न आदरणीय विजयकुमार देशमुख करत असतात. आता परवा जे जे नुकसान झालं घरकुलला, त्या घरकुलचं नुकसान भरून काढण्यासाठी त्या ठिकाणी पंचनामे करण्यासाठी मालकाने मुख्यमंत्र्यांना सांगून तातडीने पंचनामे करण्याचा प्रयत्न आणि पंचनामे करून घेतले. कुणाचंही घर राहता कामा नये यासाठी मालकाने तातडीने आयुक्त साहेबांना फोन करून प्रत्येक घर कुणाच्या घरात पाणी गेले त्यांच्या प्रत्येकाचं संकटाचं काम त्यांना आर्थिक मदत मिळावी म्हणून मालकाने प्रयत्न केलं. आणि पंचनामे झाल्यानंतर आता उद्यापासून सोमवार उद्यापासून त्यांच्या खात्यावर मालक दहा दहा हजार रुपये उद्यापासून चालू होणार आहेत. त्यामुळे मालकाचा आपण सर्वांनी आभार व्यक्त केला पाहिजे की मालकाने आपल्यासाठी प्रयत्न करून ते नुकसान झालेलं भरून काढण्याचं काम सरकारच्या माध्यमातून आणि मालकाच्या माध्यमातून ते आपल्याला उद्यापासून त्या खात्यावर दहा हजार पडणार आहेत. इतका कर्तव्यदक्ष आमदार आपल्याला लाभलेला आहे आणि त्यांच्या पाठीशी आपण सर्व घरकुल अगोदरही उभारलात, आताही उभारलात, इथून पुढेही आपण सर्वांनी मालकाच्या पाठीशी खंबीरपणे उभारलं पाहिजे. मी या ठिकाणी मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी आभार व्यक्त करतो.
यावेळी शेकडो महिलांची उपस्थिती होती.